नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी ऐश्वर्याचं औक्षण करते आणि आता तिला ओटी भरण्यासाठी जे सामान आणलेलं असतं ते देते आणि आता ती कावेरीबाईंना म्हणते, चला काकू आम्ही निघतो, तुमची हळद चालू द्या, आम्हाला खूप उशीर झाला आहे. तेव्हा कावेरीबाई बोलते, नाही नाही अगं जानकी, तुम्ही आल्यापासून काही घेतलं नाही, कॉफीसुद्धा घेतली नाही, थांबा सखाराम जा पटकन कॉफी घेऊन ये. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आई तू यांना कॉफी दिली नाही अजूनपर्यंत, थांब थांब मी घेऊन येते. तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, अगं ऐश्वर्या तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो माझी मोठी जाऊ येते आणि त्यांना आत्तापर्यंत काहीही कॉफी वगैरे दिली नाही, मग मी शांत कशी बसणार, मी माझ्या हाताने त्यांना देणार. असे म्हणून आता इकडे ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि सखाराम लगेच ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्याताई तुम्ही का आलायत, मी देतो ना कॉफी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुला सांगितलं ना मी देते, चल निघ इथून. आता मात्र ऐश्वर्या स्वतःहून ती कॉफी घेऊन येत असते. तर इकडे घरी सारंग म्हणत असतो, चला ना पटकन, मला खूप भूक लागली आई, चला ना पटकन. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, अरे जरा धीर घे, अजून ऋषिकेश आणि जानकी वहिनी आले नाहीत तुझे आणि लगेच जेवायचं का, थांब आपण त्यांची वाट बघूया. त्याच वेळेस आता ओवी येते आणि आपल्या आजीला हळद लावते. तेव्हा आता आजी बोलते, अरे बापरे ओवी, कोणी सांगितलं ही हळद लावण्याची पद्धत तुला? तेव्हा ओवी बोलते, अगं आजी हॅप्पी हळद. तेव्हा लगेच तिची आजी बोलते, अगं बाई ही काय हॅप्पी होळी आहे का हळद हॅप्पी म्हणायला, तुझ्या नानांनीच सांगितलं ना, मग लाव त्यांना. असे म्हणून ओवी आता नानांनाही हळद लावते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ओवी आता आजी आजोबांना झाली हळद लावून, पण पणजी आजी बसली तिला कोण लावेल? आता ओवी लगेच मोठ्या आजीला हळद लावायला जाते, तीच मोठी आजी तिच्यावरती ओरडते. तेव्हा आता ओवी रडायला लागते. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं आई असं काय करते, लहान आहे ना ती, लावली असती थोडी हळद तर काय बिघडलं असतं, अशी किती वचकन धावली तू तिच्या अंगावरती. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या आता सर्वांसाठी कॉफी घेऊन येते. आता ती ऋषिकेश, जानकी सर्वांना कॉफी देते आणि आता शेवट ती एक कप निकिताला कॉफी देते आणि म्हणते, ही कॉफी माझ्या स्पेशल मैत्रिणीसाठी घे. आता मात्र निकिता तिच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अगं घे, पॉयझन नाही टाकलंय त्यात. निकिता मात्र खूपच घाबरते. जानकी म्हणते, हिचं वागणं ना मनाला सारखं खटकतंय, का असं वागते ही? तेव्हा आता लगेच निकिता त्या कॉफीकडे बघत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अगं घे. तेव्हा लगेच कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या असं काय बोलते तू, पॉयझन टाकलं नाही म्हणजे? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अगं आई गंमत करते मी, माझी खास मैत्रीण ना ती, मग घे बरं पटकन कॉफी. असे म्हणून आता लगेच ती निकिताला ती कॉफी देते. निकिता मात्र घाबरत घाबरत ती कॉफी पित असते, कारण या ऐश्वर्याचा काही भरोसा नाही, ती खरंच पॉयझन टाकू शकते अशी भीती तिच्या मनात असते.
तर इकडे आता लगेच मोठी आजी बोलते, अगं मला नाही आवडत हळद लावलेलं म्हणून ओरडले. आणि हो, तुला हळद लावायचीच आहे ना तर विक्रांत जिजूंना लाव, शर्वरी आत्तूला लाव, हो की नाही? मग आता ओवी लगेच पळत जाऊन विक्रांतला हळद लावते आणि त्यानंतर ती मोठी आजीजवळ येते आणि ती मोठी आजी, खरंच तू किती हुशार आहे गं, मला ना तुझी एक पप्पी घ्यायची, तुझा गाल पुढे कर, असे म्हणून मोठी आजी लगेच म्हणते, हो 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 मी हुशारच आहे, घे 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 पप्पी घे, असे म्हणून गाल पुढे करते. तेव्हा आता ओवी लगेच मोठ्या आजीला हळद लावते आणि सारंग काकाकडे पळत जाते. तेव्हा सारंग आता लगेच ओवीच्या हातावरती टाळ्या देतो आणि ते बघ लावली की नाही पणजी आजीला हळद. तेव्हा त्या सारंगच्या हातालाही हळद लागलेली असते. तर इकडे आता चहा घेतल्यानंतर जानकी बोलते, निकिता चल निघतो आम्ही, ऐश्वर्या चला चला तुमचा हळदीचा कार्यक्रम सुरू करा, असे म्हणून आता जानकी लगेच टेबलवर असणारी साडी घेते आणि ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते, ऐश्वर्या हे घे, तुला हवी होती ना तशीच एकदम डिझायनर साडी आणली आणि हो यावेळी डिफेक्टिव्ह पीस नाही आहे बरं का, खूप चांगली साडी, तुला दाखवू का उघडून? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही काही गरज नाही आहे, तुम्ही आणली ना बदलून, तसंही आता डिफेक्टिव्ह पीस बदलला आहे ना, मग काय बघायचं तरी. आता मात्र जानकी ऐश्वर्याकडेच बघत असते. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, अगं ऐश्वर्या घे ना बघून, आणि तसंही तुझ्या मोठे जावने तुला काहीतरी गिफ्ट दिलं आहे, मग तू पण त्यांना काहीतरी द्यायला हवं ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो बरोबर आहे डॅडा तुमचं, पण मी त्यांना देणार आहे ना सरप्राईज, लग्नाच्या दिवशी सगळ्या रणदिवेंना मी मोठं सरप्राईज देणार आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो खरंच? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो तुम्हाला सगळ्यांना ना खूप मोठं सरप्राईज आहे. आता मात्र जानकीची पक्की खात्री झालेली असते. निकिता मात्र ऐश्वर्याकडेच बघू लागते. मग आता ऐश्वर्या लगेच निकिताजवळ येते आणि म्हणते, काय चालू आहे तुझं? तेव्हा ऐश्वर्याला आता निकिता म्हणते, काही नाही, तुला का असं वाटतंय गं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या रूममध्ये मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याच वेळेस कावेरी बोलते, चला चला सारंगरावांची गोष्टी हळद आता ऐश्वर्या लावून घेऊया. आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो, कारण त्या डिफेक्टिव्ह पीसची हळद माझ्या अंगाला शक्यच नाही, माझं लग्न तर सौमित्राशी होणार आहे, त्यामुळे सौमित्राची हळद मला लागली पाहिजे, असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या धावतच जाते आणि कावेरीच्या हातातील ती सारंगची उष्टी हळद सांडून देते. आता मात्र खूप मोठा अपशकुन झालेला असतो. तेव्हा कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या काय केलंस तू, सारंगरावांकडून आलेली उष्टी हळद सांडून गेली, आता काय करायचं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अगं मॉम असं काय करते तू, आपल्याकडे दुसरी हळद आहे ना, ती लावूया, असे म्हणून आता सौमित्राला लावलेली उष्टी हळद ऐश्वर्या घेऊन येते आणि स्वतःच्या हातानेच तिच्या तोंडाला लावू लागते. आता मात्र कावेरी सर्वांना तिचं हे वागणं बिलकुल पटत नाही. तेव्हा कावेरी बोलते, या पोरीचं वागणं ना बिघडतच चाललंय, काय करावं कुणाला सांगावं काहीही कळत नाही आहे. तर आता इथे लगेच ऐश्वर्या निकिताला रूममध्ये बोलायला लगेच असे खडसावून सांगते आणि रूममध्ये निघून जाते. तर इथे आता जानकी आणि ऋषिकेश दोघेही घरी चाललेले असतात. तेव्हा मात्र जानकीला सारखं सारखं निकिताचं बोलणं आठवत असतं. नक्की तिला काय सांगायचं होतं महत्त्वाचं? सौमित्र भाऊजींविषयी तिला काही माहिती होतं का? ती मोबाईलमध्ये काय दाखवत होती नेमकं? आणि ते हळदीचे टिपके का सांडले असतील तिथे? या सगळ्या विचारांचा ती खूपच विचार करत असते. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालंय? कसलं टेन्शन आलंय तुला? तुझ्या तोंडावर साफ साफ दिसतंय ते, काय झालं सांग बरं. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो ती ऐश्वर्याची मैत्रीण नाही का निकिता, तिला मला काहीतरी सांगायचं होतं. हे जे कोडं आहे ना ते सगळं काही तिला माहिती, त्यामुळे त्या निकिताची भेट घेतली पाहिजे. आणि तिथे बघितलं बाहेर किती हळद सांडलेली होती. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं लग्न घर आहे, हळद सांडणार नाही तर मग काय होणार? आणि हो तसंही तू कसलंही टेन्शन घेऊ नको बरं, ही मनातली अडी काढून टाक. तेव्हा त्या लगेच जानकी बोलते, नाही हो, अजून हळद सुरू पण झाली नाही आणि एवढी हळद कशी काय सांडली बरं? नक्की काहीतरी घोळ दिसतोय. त्याच वेळेस नानांचा फोन येतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघ आपल्याला खूप उशीर झालाय, नानांचा फोन येतोय, आता सगळं विसरून जा आणि चल बरं पटकन घरी. असे म्हणून आता तो जानकीच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तर इकडे घरी सारंग म्हणत असतो, ए मोठी आजी चल ना गं आपण दोघे जेवूया, मला खरंच खूप भूक लागली. त्याच वेळेस आता ऋषिकेश आणि जानकी दोघेही दरवाज्यात आलेले दिसतात. तेव्हा मोठी आजी बोलते, घ्या नाव घेतलं आणि शैतान हजर झाले. आता मात्र जानकी आणि ऋषिकेश मोठ्या आजीकडेच बघू लागतात. तर इकडे आता निकिता ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, निकिता तू बाहेर जाऊन त्या जानकीचे काय कान भरवत होती गं? काय सांगत होती तू तिला? तेव्हा निकिता म्हणते, अगं ऐश्वर्या मी काही सांगत नव्हते, आम्ही असंच आपलं बोलत होतो. तुला असं का वाटतं मी काही सांगत असेल त्यांना? असं काही नव्हतं. तेव्हा आता लगेच निकिता बोलते, ऐश्वर्या खरंच सांग ना गं, माझ्या कॉपीमध्ये तू विष टाकलंय का? सांग ना गं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ऑफकोर्स, नाहीतर मी कशाला कॉपी घेऊन आली असते? काम करायची मला काही हौस आहे का? तुला स्पेशल कॉपी द्यायची होती म्हणून मी कॉपी घेऊन आले ना. हो टाकलं होतं मी पॉयझन त्यात. आता मात्र निकिता खूपच घाबरते. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी तुला काल विचारलं होतं मी दारूच्या नशेत काही बडबड करत होते का? तेव्हा तू काय उत्तर दिलं? नाही, काहीच नाही. आणि आज त्या जानकीला जाऊन सांगायला सांगत होती. नाही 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 नाही, तुला सोडणार नाही मी, त्यामुळेच मी पॉयझन टाकले आणि आता फक्त 15 मिनटं आहे तुझ्याकडे, नाहीतर तू इथेच मरशील. तेव्हा निकिता म्हणते, प्लीज ऐश्वर्या मला हॉस्पिटलला जायचं, मला जाऊ दे. पण मात्र ऐश्वर्या लगेच निकिताचा हात धरते आणि तिला मागे खेचते आणि म्हणते, नाही हं, खरं खरं सांग, काल मी काय बरळत होते दारूच्या नशेत, नाहीतर इथेच मरशील तू, फक्त 15 मिनटं आहे तुझ्याकडे. आता मात्र निकिता खूपच घाबरलेली असते. तरी ती आता लगेच सुमित्रा मोठ्या आजीला बोलते, अगं शैतान आलेत म्हणजे असं काय बोलते तू? तेव्हा मोठी आजी बोलते, नाही नाही मी त्यांना शैतान का म्हणू, ती म्हण आहे ना म्हणून म्हटले मी. चला चला भूक लागली, यांच्यामुळे सगळ्यांना उपवास घडलेत. मोठी आजी असे म्हणू लागते. तेव्हा जानकी म्हणते, हो मी सगळ्यांना वाढते.
असे म्हणून आता सर्वजण इथे टेबलवरती जेवायला बसलेले असतात. तेव्हा आता लगेच सुमित्रा सारंगला श्रीखंड वाढत असते आणि म्हणत असते, घे, तुझ्या आवडीचं आहे ना, तुला आवडतं ना. त्याच वेळेस आता तिला लगेच सारंगऐवजी सौमित्र तिथे बसलेला दिसू लागतो आणि प्रेमाने ती सौमित्राकडे बघू लागते. तेव्हा आता लगेच सर्वजण तिला आवाज देतात. त्याच वेळेस तिला लगेच समोर सारंग दिसतो. आता ती बाजूला जाते आणि रडू लागते. तेव्हा जानकी तिच्याकडे येते आणि म्हणते, काय झालं आई? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, सौमित्राचा काही तपास लागला का? कुठे असेल ग तो? तेव्हा जानकी म्हणते, हो, तसा तपास लावलाय आम्ही, मुंबईला येते, पण बाकीचं अजून काही कळलं नाही. आता मात्र सुमित्रा रडत असते. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणतात, आता काय चालू आहे तुम्हा दोघींचं? येता की नाही जेवायला? सगळे खोळंबले, चला पटकन. असे म्हणून त्या दोघींनाही जेवायला घेऊन जातात. तर इथे आता ऐश्वर्या निकिताला काही हॉस्पिटलला जाऊ देत नसते. आता निकिता पार तिच्या पाया पडू लागते, ऐश्वर्या प्लीज, मी मरेल ग, मला मरायचं नाही आहे, मला जाऊ दे ना ग प्लीज, असं का करते? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, खरं खरं सांग, 15 मिनटं आहे तुझ्याकडे, पटकन खरं खरं सांग मी काय बरळत होती दारूच्या नशेत. तेव्हा आता लगेच निकिता बोलते, अगं मी फक्त एवढंच ऐकलं की तू म्हणत होती की सारंगऐवजी मी सौमित्राशी लग्न करणार आहे आणि सौमित्राला किडनॅप करून तू इथे कुठेतरी ठेवलं आहे, एवढंच ऐकलं मी, बाकी काही ऐकलं नाही. तेव्हा आता ऐश्वर्याला मात्र धक्काच बसतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आणि तू हे सगळं त्या जानकीला सांगणार होती? त्या जानकीला हे सगळं सांगणार होती तू? तुला तर ना सोडायलाच नाही पाहिजे. असे म्हणून जोरदार दिवशी आता लगेच ती निकिताच्या कानाखाली ओढते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, काय काय सांगत होती, सांग पटकन, अजून काय काय ऐकलंय तू, सांग लवकर. आणि हे जानकीला सांगितलं? तेव्हा निकिता म्हणते, नाही गं, मी खरंच नाही सांगितलं, मी सांगणार होते पण तेवढ्यात तू आली म्हणून मी गप्प बसले, खरंच नाही सांगितलं, पण प्लीज ऐश्वर्या मला हॉस्पिटलला घेऊन चल ना गं. आता मात्र ऐश्वर्या जोरजोरात हसू लागते आणि टाळ्या वाजवू लागते आणि म्हणते, मूर्ख आहेस तू, कारण मी कॉफीमध्ये पॉयझन टाकलंच नव्हतं, हे सगळं वधवून घेण्यासाठी मी हा डाव केला आणि बघ ना बाण किती बरोबर लागला ते. आणि हो, आता जर उद्या लग्नात काही घाई केली तर मग बघ खरंच तुला पॉयझन पाहिजे ना, सांगून ठेवते. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी निकिता तिची पॅकिंग करून निघालेली असते. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, अगं निकिता का चालली तू, आपल्याला किती एन्जॉय करायचं आहे लग्न, नको ना जाऊ. तेव्हा निकिता म्हणते, नाही, घरी जरा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे मला जावंच लागेल. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, नाही जाऊ शकत तू, अगं असं माझं लग्न सोडून कशी जाऊ शकते तू? तेव्हा निकिता बोलते, माझ्या आईचं ना जरा तब्येत बरी नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का, मी आत्ताच त्यांना फोन केला होता, तुला बोलायचं का त्यांच्याशी? त्यांची तब्येत एकदम ठणठणीत आहे आणि तसं असेल तर मी एखादा डॉक्टर पाठवते, पण तुला इथून जाता येणार नाही. तसंही मी त्यांना सांगितलं आहे, तुमच्या मुलीने जर काही आगाऊपणा केला ना मग तिला असा धडा शिकवेन ना. आता सगळ्या मैत्रिणी तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अगं चेष्टा करते मी. तर इकडे आता संध्याकाळी जानकी ऋषिकेशला ओढत रूममध्ये घेऊन येते आणि दरवाजा लावून घेते आणि ऋषिकेश लगेच जानकीला विचारतो, अगं काय झालंय, काय झालंय असं तुला?
तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश, मला ना अवंतिकाचा फोन आला होता, सौमित्र भाऊजींना कोणीतरी किडनॅप केलंय. तर काही तपास नाही आहे, मला 100% खात्री हे काम सयाजीरावांनीच केलंय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय? पण आपल्याकडे काय प्रूफ आहे, आपण कसं सौमित्रापर्यंत पोहोचू शकतो? तेव्हा जानकी म्हणते, मला माहिती आहे सौमित्र भाऊजी कुठे आणि आपण त्यांचा तपास लावणारच. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.